आजच्या पण आपण एक्झरसाईज दाखवणार आहेत फक्त स्टँडिंगमध्ये, म्हणजेच उभा ठाकून ह्या एक्झरसाईज आहेत. दोन्ही हात एकमेकांमध्ये लॉक करायचे आहे. लॉक केल्यानंतर तुमच्या पूर्ण अप्पर बॉडीचे पूर्ण इंचेस कमी होतात. तुम्हाला हातासाठी वेगळे एक्झरसाईज करायची गरज नाही. ह्याच्यामध्ये तुमचं बेली आणि हात दोन्हीही प्रकार कमी होऊन जातं, दोन्हीही फॅट्स कमी होऊन जातात. काउंटिंग याच्या तुम्हाला 20 घ्यायचे आहेत. तुम्ही जर बिगनर असाल तर स्लोमध्ये घ्या, जर फास्ट म्हणजे तुम्ही नेहमी जर एक्झरसाईज करत असाल तर तुम्ही फास्ट फास्ट घेऊ शकता. आता जवळजवळ 20-25 काउंटिंग झालेले आहेत. आता same opposite 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता यामध्ये काहीजण तुम्हाला हात लॉक केलेले दिसत आहेत, काहीजण तुम्हाला पाहताना हात लॉक, कारण ज्यांना आम्ही शोल्डर पेन आहे किंवा हाताचे पेन आहेत त्यांना लॉक करू देत नाही, कारण त्यांचे पेन वाढले जातात. जर तुमचं पण तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल, शोल्डरचा प्रॉब्लेम असेल किंवा हाताचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हीही लॉक करू नका. ओके, आता यामध्ये अल्टरनेट चेंज घ्या. अल्टरनेट चेंजमध्ये तुमची काउंटिंग 30 ते 40 झाली पाहिजे. येस, 30-40 तुमचे काउंटिंग झाले पाहिजे. जर तुम्हाला ह्या व्हिडिओची क्लिअरिटी वाटली नाही तर तुम्ही मला मेसेज टाकून सांगू शकता, मी पुढच्या वेळेस थोडंसं प्लेस चेंज करेन. आणि तुम्हाला स्पष्ट दिसत असेल, स्टेप्स वगैरे ओळखायला येत असेल तर नो प्रॉब्लेम. श्वास भरून घ्यायचा आहे. आता तसेच आपण कंटिन्यूमध्ये दोन्ही हात लॉक मुद्दाम करतोय, कारण पूर्ण फॅट बर्न झाले पाहिजे चेस्टपासून. येस, आता क्रॉसमध्ये उजवा पाय डावीकडे क्रॉसमध्ये आणि दोन्ही हात लॉक करून उजवीकडे. याच्या पण काउंटिंग 10 ते 15 झाल्या पाहिजेत. येस, करेक्ट. याच पोझिशनमध्ये घ्यायचं आहे. पायाला जास्तीत जास्त वरती उचलायचं आहे. हां, तुम्ही जर बिगनर असाल तर पाय तुमचा उचलणार नाही आहे, इतका वरती जाणार नाही, जाईल पण थोडासा कमी प्रमाणात जाईल. आणि तुमचं एज 50+ 60+ असेल तर काउंटिंग तुम्ही कमी करायचे, इतक्या काउंटिंग नाही करायचे. श्वास भरून घ्या. प्रत्येक एक्झरसाईजमध्ये श्वास घेतल्याशिवाय दुसरी सेकंड एक्झरसाईज घ्यायची नाही, करायची पण नाही आहे ती. आता सेम अपोजिट काउंटिंग 20 याचे पण. आणि हे पहा, वेट लॉस करत असताना सुरुवातीला तुम्हाला तुमचं थोडंसं फास्ट होईल फर्स्ट वीकमध्ये, सेकंड वीकमध्ये, नंतर दमादमानं म्हणजे जवळजवळ 100 ग्रामनी 100 ग्रामनी डेली वेट लॉस होत राहील. पण टेन्शन घ्यायचं नाही, पण आहारावरती कंट्रोल करून आपण आपलं वेट लॉस करू शकतो. फक्त आहारावरती कंट्रोल करून वेट लॉस करून जमणार नाही आहे, तुम्हाला एक्झरसाईज त्याला सोबत ठेवली पाहिजे. आपली स्वतःची स्किन लूज पडणार नाही आहे, बॉडीला शेप येतो एक्झरसाईजसोबत तुम्ही जर वेट लॉस केला तर, नाहीतर शरीर लूज पडून जातं.
Alternate change. Yes, alternate change, proper counting 20 झाल्याशिवाय कुणीही गडबड करायचं नाही आहे. 20 काउंटिंग पूर्णच घ्यायचे. रिलॅक्स. यानंतर रिलॅक्स झाल्यानंतर दोन्ही हात वरती घ्यायचा आहे आणि लॉक केल्यानंतर समोरचा पाय तुम्हाला फोल्ड करायचा आहे, जेणेकरून तुम्ही पहा ना तुमच्या लोअर बेलीला धक्का लागल्यानंतर तुम्ही जर 20-30 वेळेस जर धक्का मारून पाय खाली ठेवलात तर तुमचे इंचेस प्रॉपर कमी होतात. आणि एवढ्या सर्व एक्झरसाईजने हाताचे इंचेस किती लवकर कमी होतात. तुम्ही फक्त 8 दिवस करून पहा ही एक्झरसाईज, बदल बघा लगे कसा होतो तुमच्यात. काउंटिंग 20 घ्या. 1, काउंटिंग झालेले आहेत ऑलरेडी 10, 2 तरी मी 10 घेते, 4 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. येस, आता सेम अपोजिट घ्या, श्वास भरून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता यामध्ये तुम्हाला अल्टरनेट चेंज, श्वास भरून घ्या. प्रत्येक एक्झरसाइजमध्ये नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आहे की ते प्रत्येक एक्झरसाइजमध्ये तुम्ही 10 सेकंडचा ब्रेक कंपल्सरी घेतला पाहिजे. जोपर्यंत आपली ब्रिदिंग नॉर्मल होत नाही तोपर्यंत दुसरी एक्झरसाइज स्टार्ट करायची नाही आहे. ओके, हां, आता यानंतर श्वास भरून घ्या, दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. साईड स्क्वॉट 1 2. आता समजा ज्यांना नीचे प्रॉब्लेम आहे त्यांनी वॉलला पकडा, साईड बाय साईड घ्यायचं पायाला फुल स्ट्रेचिंग करून. आणि जे नॉर्मल स्टुडंट आहेत त्यांनी पूर्णतः या पोझिशनमध्ये काउंटिंग 20-20 घ्यायचं आहे. 1 2 3 4 5. सुरुवातीला तुम्ही जर नवीन असाल तर हात टेकून पण घेऊ शकता तुम्ही. आता हे आमचे रेग्युलर स्टुडंट आहे त्यांना बिना हात ठेवता पण आधार न घेता, हाताचा आधार न घेता ते करू शकतात. येस, आणि तुम्ही जर बिगनर असाल तर हाताचा आधार घेऊ शकता. श्वास सोडत खाली बसायचा आहे, वरती उठत असताना श्वास भरून उठायचा आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर एक्झरसाईज करता येतात या. Yes, holding 1 2 3 4 5 6 7, opposite 1 2 3 4 5 6. Relax.
श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पायांना झटकू शकता तुम्ही समोरच्या बाजूला, फ्रंटला.
आता हाताची एक्झरसाईज आहे. हात फोल्ड करा, उजवा हात फोल्ड करा. दोन्ही हात फोल्ड केल्यानंतर 2 टाईम गोल फिरवून घ्यायचा आहे आणि 2 टाईम सरळ स्ट्रेट गोल फिरवून घ्यायचा आहे. याच्या काउंटिंग तुम्हाला 20 करायचे आहे. याच्या काउंटिंगमध्ये मिस्टेक होऊ शकते, तुमचं तुम्ही स्वतः स्वतः काउंटिंग घ्यायचं आहे. येस, जेणेकरून खुब्याचा पूर्ण भाग रिलॅक्स झाला पाहिजे. आणि त्यानंतर हात स्प्रेड ठेवून गोल फिरवून घ्यायचा आहे. 2 2 टाईमच्याच काउंटिंग आहेत, एकूण दोन्ही मिळून 20 झाल्या पाहिजेत. श्वास भरून घ्यायचा आहे, रिलॅक्स. आता तोच हात सेम अपोजिट, तोच हात सेम अपोजिट. 1 2, परत 1 गोल सर्कल, 2, परत 1, परत 2, परत 1, परत 2, परत 1, परत 2, 1 2 1 2 अशा पोझिशन तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता रिलॅक्स करण्यासाठी दोन्ही हात एकसाथ, 1 2 3 4 5. लगेच त्याच्यामध्ये पण दोन्ही हात स्प्रेड करून गोल फिरवून घ्यायचा आहे. याच्या पण काउंटिंग तुम्हाला 20 करायचं आहे. 5 5चे सेट बनवा किंवा 2 2चे सेट बनवून तुम्ही करू शकता. यामध्ये अपोजिट पण तसंच त्याच पोझिशनने घ्यायचं आहे. चला अपोजिट घ्या. यस, अपोजिट 1 2. पूर्ण खुब्याचा मागचा भाग रिलॅक्स झाला पाहिजे. आता सेम अपोजिट हँड. तुम्ही हे एक्झरसाइज डेली प्रॅक्टिस केला तर बरेच तुमचे बेनिफिट्स मिळतील आणि विशेष करून तुमचे आजार सर्व शरीरातले कमी होईल आणि तुमचं शरीर निरोगी होईल. बिना औषध गोळ्याची तुम्हाला लाईफ जगायची असेल तर हे व्हिडिओ डेली तुम्ही फॉलो करायचे आहे. डेली डेली स्वतःला 15 ते 20 मिनिट वेळ काढलाच पाहिजे. आणि आम्ही तर तुम्हाला पाहताय तुम्ही आमचे व्हिडिओ 20, 15, 10 काउंटिंगवर, 10 10 मिनिटचे सर्व काउंटिंगवर आम्ही तुम्हाला देतो आहे व्हिडिओज. डेली तुम्ही ह्या व्हिडिओज फॉलो करा. आता दोन्ही हात फास्टमध्ये गोल फिरवून घ्यायचा आहे. काउंटिंग 20 20 क्लॉकवाईज, 20 अँटी क्लॉकवाईज सर्वांनी. आणि ज्यांना हाताचे इंचेस कमी करायचे नाही त्यांनी एकदम स्लोली 10 काउंटिंग बस.
याच पोझिशनमध्ये करायचं आहे सर्वांनी. डेली प्रॅक्टिस करा. आवडल्यास मैत्रिणींना व्हिडिओ पण सेंड करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. Yes, bye bye. Daily practice करा. Bye bye.